नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, जर तुम्हाला बांधकाम कामगार म्हणून आपला नोंदणी करायची असेल तर त्या ठिकाणी नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आणि जर तुमच्या नोंदणी एक्सपायर झालेलं असेल आणि रिन्युअल करायची असेल तरीही त्या ठिकाणी तुम्हाला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. आणि तुम्ही जर ग्रामसेवकाकडे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र मागायला गेले तर तो नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. मग नेमकं कामगार नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र कोणत्या अधिकाऱ्यांकडून घ्यायचे, या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेले आहे. अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जे कोणतेही महत्त्वाची व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला मग व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचं प्रमाणपत्राबाबत सोप्या पद्धतीची अंमलबजावणी करण्याचे निर्देश कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेबांनी दिलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत कामगार नोंदीत बांधकाम कामगारांना शासन विविध योजनांच्या माध्यमातून लाभ देत असतात आणि त्यांच्यासाठी सामाजिक सुरक्षेच्या विविध कल्याणकारी योजनाही राबविल्या जातात. बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र हा क्षेत्रासंबंधित कामाचे केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असते. हे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्याची सोपी आणि सुटसुटीत पद्धती करावी असे निर्देश कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेबांनी दिले आहे. तर मंत्रालयात नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्याबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीस कामगार विभागाचे प्रधान सचिव I A Kundan, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले साहेब, विकास आयुक्त असंघटित कामगार तुकाराम मुंडे साहेब उपस्थित होते. कामगार मंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की ग्रामीण भागात बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनांच्या मोठ्या प्रमाणावर लाभ घेत आहे. गाव पातळीवर ग्रामविकास विभागाने दोन हजार सतरामध्येच काढलेल्या शासन निर्णयानुसार ग्रामसेवक नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देतो. मात्र आज सध्या ग्रामसेवकामध्ये संभ्रमावस्था दिसून येते. ग्रामविकास विभागाने या शासन निर्णयानुसार ग्रामसेवकांना प्रमाणपत्र देण्याबाबत निर्देशित करावे. बांधकाम क्षेत्राशी निगडीत असलेल्या कुठल्याही कामगार कल्याणकारी मंडळाच्या विविध योजनांच्या लाभापासून वंचित राहता कामा नये, याबाबत दक्षता घेण्यात यावी. मुंबई शहरात बांधकाम कामगारांची नोंदणी वाढविण्यात यावी. शहरात मोठ्या प्रमाणावर बांधकाम कामगार आहेत, मात्र नोंदणीअभावी लाभापासून वंचित असल्याचे निदर्शनास आले आहेत. पात्र शेवटच्या बांधकाम कामगाराला कल्याणकारी मंडळाचा लाभ मिळाला पाहिजे, अशा सूचनाही कामगार मंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांनी दिला आहे.
म्हणजे एक शासन निर्णय होता दोन हजार सतराचा ग्रामविकास विभागाने काढलेला. त्या शासन निर्णयानुसार नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र ग्रामसेवकांनाच द्यायचे होते, पण ग्रामसेवकामध्ये काही संभ्रम निर्माण झाल्याने ग्रामसेवक ते प्रमाणपत्र देण्यास नकार दिला होता. तर आता जे बांधकाम मंत्री आहे फुंडकर, आकाश फुंडकर साहेब, त्यांनी परत ग्रामविकास विभागाला निर्देश दिले आहे की तुम्ही त्या शासन निर्णयानुसार ग्रामसेवकांना प्रमाणपत्र देण्यासंदर्भात निर्देशित करावे. म्हणजे आता परत ग्रामसेवकाकडून हा बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.